ट्रायल रन सुरू, पण बुलेट ट्रेन कधी धावणार? बुलेट ट्रेनची ट्रायल रन सुरू आहे. बुलेट ट्रेनची ट्रायल रन यशस्वीपणे पार पडल्यानंतर आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. भारताच्या हायस्पीड मुंबई अहमदाबाद कॉरिडॉरला जास्त विलंब होत आहे. रेल्वे मंत्रालय दोनशे ऐंशी किमी तास वेगाने धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनसाठी सिग्नलिंग सिस्टम खरेदी करण्यावर भर देत आहे. शिंकानसेन बुलेट ट्रेन दोन हजार सव्वीस पर्यंत सुरत बिलिमोरा सेक्शनवर सुरू होईल अशी अपेक्षा होती. आता ही योजना लांबणीवर पडणार आहे. या विशेष जपानी ट्रेन्स दोन हजार तीस पर्यंत येऊ शकत नाहीत, तर कॉरिडॉरवर पूर्ण ऑपरेशन दोन हजार तेहतीस पर्यंतच शक्य होईल. दरम्यान, National High Speed Rail Corporation ने European Train Control System level दोन साठी एक निविदा प्रकाशित केली आहे, ज्यामुळे वंदे भारत गाड्या कॉरिडॉरवर धावतील असं म्हटलं आहे. ही सिग्नलिंग सिस्टीम जपानी पेक्षा वेगळी आहे, जी शिंकानसेनसाठी वापरली जाते. प्रणालीचा करार सात वर्षांसाठी असेल आणि वंदे भारत गाड्या दोन हजार सत्तावीस पर्यंत ट्रॅकवर सेवा सुरू करतील. कॉरिडॉरची पायाभूत सुविधा वापरात असताना वंदे भारत गाड्या चालवल्यानंतरही जपानी सिग्नलिंग यंत्रणा बसवता येणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. नवीन मालिका शिंकानसेन गाड्या सुरू करण्याची वेळ रेल्वे भारतीय परिस्थितीशी जुळवून घेतल्यानंतर ठरवली जाईल. शिंकानसेन गाड्या पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर अपग्रेड केलेल्या वंदे भारत गाड्या आणि सिग्नलिंग सिस्टम इतर प्रकल्पांसाठी पुन्हा वापरल्या जातील. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार बुलेट ट्रेनच्या ट्रॅकवर आता वंदे भारत ट्रेन धावणार आहेत. रेल्वेच्या नव्या योजनेनुसार जपानी ट्रेन येईपर्यंत वंदे भारत ट्रेन हायस्पीड कॉरिडॉरवर धावणार आहे. जपानच्या शिंकानसेन बुलेट ट्रेनच्या खरेदी व्यवहाराला झालेल्या विलंबामुळे या मार्गावर वंदे भारत गाड्या चालवण्याची तयारी सुरू आहे. बुलेट ट्रेनच्या ट्रॅकवर वंदे भारत ट्रेन ताशी दोनशे ऐंशी किमी वेगाने धावू शकतील असा निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला आहे. म्हणजेच जपानहून येणारी बुलेट ट्रेन भारतात येईपर्यंत वंदे भारत बुलेट ट्रेनच्या रुळावर जास्तीत जास्त वेगाने धावणार आहे.